रात्रीच्या वाजल्या 2. थंडी एवढी पडली की आम्ही रात्रीच्या 2 वाजता शेक केलाय. बाकी सगळे झोपलेत.
महाराज.
हा, थांबा एक मिनिट.
हर सकाळच्या वाजल्या 7 आणि आपण निघलो कुंडली आश्रमावरून. पुढं एक 2.5-3 किलोमीटर खुटामोडीचा आश्रम आहे, तर आपण तिकडं चाललो आहे. रात्री खूप थंडी असल्यामुळं आपण रात्री जरा लवकर उठलो होतो. 3 वाजता उठूनच, 2-3 वाजता उठूनच आपण शेक केलता आणि शेकत बसलो होतो तात्या आपण सगळे आबा. तर सकाळी आंघोळ वगैरे केली आपण तिथं आणि आत्ता आपण निघालोय खुटामोडी करा. आज बघू आज किती किलोमीटर चालतोय. मुलगी हे ठिकाणीतून 15 ते 20 किलोमीटरवर आहे. तर आज जर मुलगीच्या पुढे गेलो तर आज आपले गुजरात बॉर्डर आपल्याला उद्या लागून जाईल. आज आपलं महाराष्ट्र परत संपल. बघून सूर्य उगवलाय, मस्त वाटतंय वातावरण एकदम फ्रेश आहे. कडीकडीन ही नदी आहे गावातली, कुंडल गावातली. तर ती नदी मस्त वाहते. डोंगर हे पूर्ण, हा पूर्ण आत्ता मोकळा दिसतोय. तर ह्याच्यावर पूर्ण झाडं वगैरे लावलेली आहेत, पूर्ण वृक्षारोपण केलेलं आहे डोंगरावरती दोन्ही साईडनी. आता एक पुढं एक आश्रम राहिला आहे अर्धा किलोमीटर खुटामोडीचा, जोग महाराजांचा आश्रम येतो. तर आत्ता आपण पोहोचू आपण 5-10 मिनिटात तिथं आश्रमावरती. पूर्ण खडकावर वगैरे सगळीकडं आंब्याचे झाडं लावले दोन्ही पण साईडनी, पलीकडच्या साईडनी पण आणि अलीकडच्या साईडनी पण. हे खुटामोडीचं जोग महाराजांचा आश्रम. तर आत्ता आपण पोहोचलो जोग महाराजांच्या आश्रमात खुटामोडी येथील. नर्मदा परिक्रमावासियांसाठी इथं अन्नक्षेत्र आणि राहण्याची व्यवस्था असते. आपण रात्री मागं 3 किलोमीटर अलीकडेच थांबलो होतो. तर हा आश्रमाचा परिसर आतमधून बघू आता. हे इथं किलोमीटर दिलेलं इथं कुठून कोणतं किती किलोमीटर येते. हे आश्रम.
रात्री मग आलते तुम्ही कुठं होते?
जोग महाराजांचा आश्रम. आपण आश्रमात आलो. आतमध्ये साफसफाई वगैरे चालू होती. रात्री जे परिक्रमावासी थांबले होते तर ते गेले. आता आपण आलो इथं, तर त्यांनी आपल्याला बालभोगसाठी, बालभोग तयार आहे, तर ते म्हटले की बालभोग घेऊन जा. पण थांबलोय बालभोगासाठी. मग ते हर आत्ता आपण खोटामोडीहून निघलोय. खोटामोडीच्या जोग आश्रमात आपण बालभोग घेतला. बालभोगमध्ये आपल्याला जेवायला पिठलं आणि बाजरीची भाकरी, चपाती आणि गुलाबजामुन वगैरे त्यांनी दिले ते. तर आता आपण मुलगीकडे चाललो आहे. मुलगी हे गावाचं नाव आहे. तर मुलगीचं अंतर आहे आपल्यापासून जवळजवळ 14 ते 15 किलोमीटर. तर आपण आता डायरेक्ट दुपारच्या भोजन प्रसादासाठी मुलगी इथंच जायचं ठरलं आहे आपलं. म्हणजे आत्ता वाजलेत 9 आणि सकाळी आपण निघल्यापासून हे खोटामोडीपर्यंत 3-3.5 किलोमीटरचं अंतर पार करून आता आपल्याला 15 किलोमीटर अंतर पार करायचं आहे. 2 दिवस जरा कमी चाललो होतो, आज बघू जरा जास्त चालू. तेही म्हटले की मुलगीपर्यंत जा आणि तिथून पुढं जे आश्रम आहे तर रात्री 5-7 किलोमीटरवर तिथून पुढं थांबा. म्हणजे लवकर गेलं म्हणजे थंडीचे दिवस आहेत, परत जागा वगैरे भेटत नाही. त्यामुळे आपण जरा आज जरा सकाळ सकाळ चाललो आहे फास्टमध्ये. आणि परिक्रमेचा असा नियम आहे की सकाळी 4:30ला, म्हणजे सकाळी सूर्योदय झाल्याच्या नंतर निघायचं. पण काय होतंय, हे जे म्हातारे लोक आहेत 60-65 वर्षाचे, यांना झोप असते कमी, त्याच्यामुळं हे पहाटे 3-4लाच उठतात आणि बाकी सगळ्यांना उठून घेतात. आणि आपण निघतोय रोज 7-7:30 वाजता. तर हे काय होतंय, आमच्याबरोबरचे जे परिक्रमावासी त्यांना वाटतं ते गेले, आपण मागं राहिलो. पण ते तिथंच भेटतात जिथं आपल्याला भेटायचे तिथं. ते सकाळ सकाळ निघतात. रात्री काय झालं, एक जागेवर परिक्रमावासींना दोघांना चावले कोल्हे, ते गेले माघारी परत. त्यामुळं पाठ शक्यतो न निघता जरा उशिरा निघले तरी पण हरकत नाही. उशिरा म्हणजे शक्यतो 7, ज्यावेळेस आपल्याला दिवस वगैरे दिसायला वगैरे लागतं त्यावेळेस निघायला पाहिजे, पण लोक लवकरच निघतात. तर आता आपण चाललोय मुलगीकडे. पूर्ण रोड आपल्याला डांबरीच आहे. आत्तापर्यंत 3-3.5 किलोमीटरचं खुटामोडीपासून खुटामोडीपर्यंतचं जे अंतर होतं ते आपण डांबरी रस्ता होता आणि घाट होता पूर्ण. तर आता आपल्याला पूर्ण असा सरळ रस्ताच लागेल. आपल्याला पण नाही माहीत, बघू पुढं. नर्मदे हर.
आराम केल्यामुळे आज सगळे फ्रेश आहेत. आबा एकदम फ्रेश आहेत. आबा कसं? अरे अरे वा,
फ्रेश. अरे वा.
आता आम्हाला इथं खुंटामोडीमध्ये इंजेक्शन वगैरे घेतलं. खुंटामोडी तसे मोठं गाव आहे ह्या रोडवरचं. तुम्हाला मेडिकल वगैरे सगळं भेटून जाईल. आणि आता आपण खुंटामोडी करून चाललोय पुढं मुलगीकडं. हा असा रोड आहे, असं पूर्ण कडेकडेने दोन्ही बाजूने झाडं वगैरे आणि छोटासा रोड. नर्मदे हर. आबांनी चॉकलेट दिलंय. आपल्याकडच्या सगळ्या चॉकलेट संपल्या होत्या, आबाकडे होते थोड्याशा काही. आबांनी प्रत्येकाला एक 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 एक. आबा तिला
ए, धर बाळा, धर.
धर तुला एक चॉकलेट.
हा,
चला नर्मदे हर.
नर्मदे हर.
पूर्वीचे जे लोक आहेत ते अशा पद्धतीने खळं करीत असायचे सगळीकडेच. पण आता प्रत्येक जागेवरची जी पद्धत आहे ही बंद झाली. खुंटामोडीच्या पुढं आल्याच नंतर आपले टॉवर लागलं. कशाचं आहे ते माहीत नाही, शक्यतो एअरटेलचं असेल, कारण इकडे जिओची रेंज फार कमी आहे. आणि इकडे एक फाटा लागलाय, हे मोजापाडे वेली म्हणून गाव आहेत, माकडकुंड. पण आपल्याला तिकडे न जाता हे पुढे एक बोर्ड दिसतोय, अक्कलकुवा 42 वडाफाली मोलगी 12, इकडे जायचंय. आता परिक्रमा मार्ग असं पण दाखवलं इथं. तर आता आपण इकडे चाललोय. हा तर हे जे बोर्ड तुम्हाला दिसतोय पुढं वडफाळी, आपल्याला वडफाळीपर्यंत सरळ रस्त्याने जायचंय. तिथपासून आपल्याला परत शुल्पाणीमध्ये एंटर करायचं. मुलगी अजून 12 किलोमीटर राहिले. यायला या खुंटामोडीमधून आपल्याला सांगितलं होतं की 12 किलोमीटर आहे, इथून पण 12च दाखवते. पोलिसाठी पण कामाला येतात आणि असं हे रचण्यासाठी पण.
सांगा दम लागलं
झाडाचं ठेवणच अशी झाली की मस्त रचवलं यांनी झाडावर.
खाल्लेलं का सांगू? धर बा. ए बेटा, नहीं ते कोई एकच उसको दे दे.
त्याला द्या.
धर. हा.
जवळ आलंय मुलगी आता, मोलगी. ते मुलगी मुलगी <clears throat> नाव वाटतं पण ते मोलगी असं आहे ते. तर इथं थोडा घाट लागलाय, तर आपण घाटाच्या वर बसलोय. इथून दोन रोड जातात, एक डांबरी रस्त्याने आणि एक मधून एक शॉर्टकट आहे. पण आपले जे परिक्रमावासी आहेत ते मागं राहिलेत. आपण थोडं पुढं आलतो चालत लवकर जरा, त्याच्यामुळे बसलोय झाडाखाली.
एक बाकडं ठेवलं आहे, त्या बाकड्यावर. मुलगीला जाणार होतो जेवणासाठी, दुपारच्या भोजन प्रसादीसाठी, आणि एका झाडाखाली थांबलो होतो. तर हे जे दादा आहे, सर येतं, तर त्यांनी आपल्याला विचारलं की तुम्ही एक तास थांबतान का म्हणून, स्वयंपाक वगैरे बनवतो. तर मग आपण मग मुलगीला न जाता आपण त्यांना सांगितलं की थांबतो म्हणून. मग त्यांनी आपल्यासाठी भोजन प्रसादी वगैरे बनवली आणि आपण ती भोजन प्रसादी घेतली. तर हे ते दादा रवींद्र पाडवी म्हणून यांनी आपल्याला आता भोजन प्रसादी वगैरे दिली.
रवींद्र पाडवी.
यहा मोहा माता मंदिर आहे. हे आपण आत्ता काठीमध्ये आलोय आणि हे <clears throat> काठीमधलं अन्नक्षेत्र आणि हे परिक्रमावासी यांचे थांबण्याची व्यवस्था इथं मा नर्मदा सेवा निवास. पण आता आपण मागं भोजन प्रसाद घेतल्यामुळे आपण आता चाललोय मुलगीकडं पुढं. नर्मदे हर. एवढं एक आश्रम आहे फक्त इथं. आता इथून पुढं 5 किलोमीटरवर मुलगीचा आश्रम लागतो.
संतोष.
आपण काठीमधल्या आश्रमापासून पुढं आलोय आणि जे मागं आपण थांबलो होतो भांगरापाणी, काठी, हे मोलगी हे जे गाव आहे इथं सातपुड्याचा हा जो परिसर आहे इकडचा या साईडचा, तर ह्या साईडमध्ये प्रमुख त्यांचं जे उत्पन्न आहे भगरीचं, म्हणजे भगर खातो उपवासाची, तर ते भगरीचं उत्पन्न खूप जास्त आहे. त्याचप्रमाणे या साईडला आमसूल पण बनवतात. आमसूल यांचं खूप लांब लांब सौदी वगैरे इकडं जातं. त्यांचे हे प्रमुख भगर आहे, पीक आहे. त्यानंतर ते तूर वगैरे करतात, पण फार कमी कमी प्रमाणात. त्या भागात भगर वगैरे खूप दिसून येते. असे भगरीचे खडे वगैरे करतात. इकडं गंजीवर तिकडं पण वर ठेवलेली भगर, भगरीचं ते मागं उरलेलं. इकडं प्रत्येक घरावर यहा मोगी माता मंदिर, यहा मोगी माता असं लिहिलेलं किंवा त्यांचे मंदिर वगैरे आपल्याला तिकडे दिसतात. तर जेवढेही नंदुरबारमधले या साईडचे जेवढे आदिवासी आहेत नर्मदा मैयाच्या कडेचे, तर तेवढ्या आदिवासींची ती कुळदेवता आहे याहामोगी माता. तर त्यामुळं या साईडला याहामोगी मातांना खूप मानतात. तर त्यांचं गुजरातमध्ये मंदिर याहामोगी मातेचं, त्यामुळं इकडं सगळ्या पूर्ण गाड्यांवर त्याच्यावर याहामोगी माता असं लिहिले. घरावर पण याहामोगी मातेचाच फोटो आहे. तर काही भागामध्ये त्यांना याहामोगी माता म्हणतात. असे 2-3 त्यांना नावं येतं प्रचलित वेगवेगळ्या भागांमध्ये. पण आपण जेव्हापासून आपल्याला तो भिलगाव म्हणून जे आपलं आश्रम गेलं तिथपासून आपल्याला ते याहामोगी माता याहामोगी माता सगळीकडे दिसते. तर मग आपण विचारलं की ही नेमकं काय आहे, कोण, तर त्यांनी सांगितलं असं असं की आमची कुलदेवता आहे सगळ्यांची सर्वांची, त्यामुळं आम्ही सगळे कुलदेवतेला कुलदेवचा फोटो वगैरे सगळं हे केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये त्याच्यामध्ये मंदिर याहामोगी मातेचं. हा मुलगीकडं 2 रोड जातात, एक हा मधून जातो परिक्रमा मार्ग लिहिलाय रस्त्यावरती. इकडनं जो रस्ता जातोय हा 2 किलोमीटरवरून आहे, 2 किलोमीटर आश्रम लागतो या रोडनी. आणि हा मधून जो जातोय तर इथून 1 किलोमीटर. तर आपण आता मधून चाललोय. मुलगी मागून मागं ते हे आहे माइलस्टोन, तर त्याच्यावर 2 किलोमीटर दाखवलं होतं. तर आता आपण मधून निघालोय. आता बघू रस्ता कसा आहे ते. इकडनं आलो, तिथून पुढं आल्याच्या नंतर हा रस्ता लागला आणि आता परत बाण वगैरे दाखवले तिथं, इथं पण रस्त्यावर दाखवलेत. आपण परत मधून चाललोय आता. म्हणजे पुढं आल्याच्या नंतर परत मधून आहे, असे 2 रस्ते आहेत. चाललोय आता मधून. इथं पण बाण वगैरे दाखवलेत. इथं पाटी पण येणार मध्ये परिक्रमेचा मार्ग, परिक्रमा मार्ग बाण वगैरे दाखवले तिकडं. असे सगळे बांबूचे झाड लागलेत कडेकडेने बऱ्याच वेळापासून दोन्ही बाजूंनी. इकडनं बांबू झाडं, इकडनं बांबू झाडं, आतमध्ये शेती वगैरे, भात वगैरे, तांदूळ वगैरे झालेलं आहे. एकदम सरळ सरळ बांबूचे झाडं इथं.
आपण आता रस्त्याला लागलोय मधून मधून. हे मुलगे जे गाव आहे, बाजारपेठ वगैरे, तर तिकडं राहते मागं. पण आता आलोय आश्रमाकडं. आपल्या इकडनंच पुढं जायचं आहे उद्या. तिकडंच बाहेरच आश्रम येतो, तो मधून रस्ता येत होता. आता आपण आलो रस्त्याला, चाललोय आपण आश्रमाकडं. चला बघू आश्रम. हे आहे मुलगीमधला आश्रम.
चला है.